नमस्कार, तर आज मी करून दाखवणार आहे ज्वारीच्या पिठाच्या वड्या. तर मी ह्या वाटीनी हे 3 वाट्या ज्वारीचे पीठ चाळून घेतले. आता आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे किसलेला कोबी. हा 2 वाट्या कोबी टाकायचा. हा 1 वाटी आपल्याला त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. ही चिरलेली कोथिंबीर माझ्याकडे थोडी होती, तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही जास्त कोथिंबीर वापरू शकता. ही वाटी रवा, रव्यामुळे जरा कडक वडी होती. आणि हे 3 चमचे या चमच्याने दही टाकायचं. 3 वाट्या पीठ असल्यामुळे आपल्याला त्याला 3 चमचे दही वापरायचं. हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. हिरवी मिरची नसेल वापरायची तर तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. हळद टाकायची. ही जिरा पावडर आहे अर्धा चमचा आणि हा ओवा अर्धा चमचा. ओवा हातावर चोळून टाकायचा नेहमी. तीळ टाकायचे 2 चमचा. सध्या थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे तीळ खाल्लेले चांगले असते. आता आपल्याला हे सगळं एकत्र करून ह्याचे रोल करून वाफवून घ्यायचे. हे चांगलं मळून घ्यायचं. हे अगोदर सगळं पीठ आपल्याला असं कोबी, दही, ज्वारीचं पीठ आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं. अगोदरच पाणी नाही घालायचं. मग हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला लागेल तेवढं पाणी घालायचं. असं थोडं थोडंच पाणी घालून मळायचं. एकदम पाणी घातलं आणि हे पीठ घट्ट ठेवायचं, पातळ नाही करायचं. घट्ट ठेवल्यामुळं वडी आपली जरा चांगली कडक होते. आपल्याला त्याचे असे रोल करता आले पाहिजेत. आता ह्या पिठाचे आपल्या रोल तयार होते. म्हणजे इतपत पाणी, म्हणजे कमीत कमी लेतले एक वाटीभर सुद्धा पाणी नाही लागले याला. असे असे हे पहा, असे रोल आले पाहिजेत. बस इतकंच घट्ट ठेवायचं. आता मी याचे सगळे रोल करून घेते.
असे रोल तयार झालेत. आता आपल्याला हे चाळणीमध्ये ठेवायचे आणि पाण्यावर 15 ते 20 मिनटं पातेल्यात खाली पाणी ठेवून हे वाफवून घ्यायचे. तुम्ही कुकरलाही वाफवून घेऊ शकता. वरण भाताचा कुकर लावला, त्याच्यावरती तिसऱ्या भांड्यात हे रोल लावायचे आणि उकडून घ्यायचे. आता मी इकडे अगोदरच पाणी उकळत ठेवलेले, त्याच्यावर चाळण ठेवायची आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि आपल्याला हे 15-20 मिनटं वाफवून द्यायचं. 20 ते 25 मिनटं झालेत. आता पाहू आपण वड्या उकडलेत का. हा हाताला चिटकत नाही म्हणजे आपल्या ह्या वड्या उकडलेत. आता हे आपल्याला थंड होऊ द्यायचे. आता वड्या थंड झाल्यात. आता आपल्याला त्या सुरीच्या साहाय्याने कापून घ्यायच्या. अगोदर काय करायचं, आपल्याला ह्या चाकूला थोडंसं तेल लावायचं म्हणजे चिटकत नाही. आणि ह्या सगळ्या वड्या आपल्याला अशा कापून घ्यायच्या. आता आपल्या सगळ्या वड्या कापून झाल्यात. याला आपल्याला तव्यावर थोडं तेल टाकून शॅलो फ्राय करून घ्यायच्या. अशा तांबूस रंगावर भाजून घ्यायच्या थोड्याशा, अशा खरपूस झाल्या पाहिजेत. आता ह्या वड्या आपण काढून घेऊ. आता सगळ्या भाजून घेते मी. अशा मस्त कडक भाजून घ्यायच्या, मंद गॅसवर भाजायच्या, गॅस मोठा नाही करायचा. ह्या ज्वारीच्या पिठाच्या वड्या तयार झालेत. ते तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा सॉस बरोबर खाऊ शकता. ह्या वड्या खूप चविष्ट लागतात, नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.